चालू. हां, नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ पहिल्यांदा कबड्डी खेळण्यासाठी ग्राउंडवर उतरलेला आहे. तरी आपण सुरक्षा रक्षकांच्या प्रतिक्रिया विचारू आणि आपल्याला मित्रांनो, कबड्डी मॅच ही जिंकायचीच आहे. तरी आपल्यासोबत टीम दिसते बघा, सर्व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक आहेत. तरी आपण प्रत्येकाला विचारूया की कसं फिलिंग होतंय तुम्हाला. ठीक आहे, इकडे दाखवा. नमस्कार, आपल्यासोबत योगेश पाटील आहेत, ते आपल्याला थोडं सांगतील.
नमस्कार, मी योगेश पाटील. आपण 28वी जी खुली स्पर्धा आहे त्यामध्ये भाग घेण्यासाठी, सहभाग घेण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकजण आपल्या आपल्या नावाचे ओळख करून देईल. माझं नाव योगेश पाटील.
आता नेक्स्ट टाइम येतं अभिजित.
अभिषेक.
हां, अभिषेक.
मी अभिषेक मरेड्डी. मी अभिषेक अंबादास मरेड्डी, सुरक्षा रक्षक महामंडळातून आम्ही खेळायला आलेलो आहो. 28वी खुली राज्यस्तरीय स्पर्धा आहेत, तरी आम्हाला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आता नेक्स्ट सुरक्षा रक्षक पाटील म्हणून आहे, त्यांच्याशी बोलूया.
मी सुरक्षा रक्षक बापू सज्जन पाटील. इथे कामगार मंडळा थ्रू आम्ही 28वी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा आहे, या स्पर्धेसाठी आम्ही भाग घेतलेला आहे. आम्ही टोटल 15 ते 16 जण आहोत. तर तरी आम्ही आज आमचा प्रॅक्टिस चालू आहे आज.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम.
मी सुरक्षा रक्षक लक्ष्मण सोरेगाव. आता आम्ही इथं कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी आलेलो आहोत. तर आता आमची टीम पहिल्यांदाच इथं इन्क्लूड झालेली आहे आणि आम्हाला असे भरपूर टीमेसोबत चेस करायचे आहेत की आणि आम्हाला स्ट्रगल करायचं आहे. ह्याच्यानंतरचा जो टीम येईल आमच्यासाठी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो की ह्याच्यानंतरचा जो सहकार्य भरपूर करण्यात येणार आहे असं आपल्या सुरक्षा रक्षकांना सांगितलेलं आहे. तर एवढं बोलतो बस.
तुम्ही बोला.
मी सुरक्षा रक्षक गणेश नवनाथ जाधव. पहिल्यांदाच आम्ही कबड्डी स्पर्धेसाठी उतरलेलो आहोत.
ठीक आहे, धन्यवाद. आपल्यासोबत आहेत, बोला.
मी सुरक्षा रक्षक किशोर केशव पालंडे. आमचे सर योगेश पाटील यांना आम्हाला पहिल्यांदाच या ग्राउंडवर येऊन सहकार्य केल्याबद्दल आणि आमच्या आस्थामानातून आल्याबद्दल सगळ्यांना मंडळातून आपल्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी वैभव कदम, सुरक्षा रक्षक अधिकारी. मी फर्स्ट टाईम इथे खेळायला आलेलो आहे आपल्या सुरक्षा बोर्डाकडनं. उमेश पाटील यांनी मला या गोष्टीबद्दल सांगितलं यूट्यूब चॅनलच्या आधारे. मला त्यांचं मनसोक्त आभार करायचा आहे, एवढं बोलून.
धन्यवाद वैभव. आपल्यासोबत आहेत आता प्रवीण. बोला.
माझं नाव प्रवीण आनंद दसके. मी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करत आहे आणि आता सध्या महाराष्ट्र राज्य कल्याण मंडळ 28वी स्पर्धा चालू आहे आणि मी ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षकमध्ये पहिलीच आमची कबड्डी मॅच आहे. एवढे बोलून मी दोन शब्द बोलून माझं.
धन्यवाद, धन्यवाद. बोला.
माझं नाव नितीन शिवाजी शिंदे. मी सुरक्षा रक्षक बोर्डामधून बोलतो आहे. हे माझी फर्स्ट टाईम आहे येण्याची वारी. हे मला उमेश पाटील यांच्या यूट्यूब चॅनलतून म्हणजे माहिती पडला आणि त्यातून यांनी माझं नाव सिलेक्ट केलं. त्यामुळे मी माझं फर्स्ट टाईमच मी आलो आहे, बस.
धन्यवाद, धन्यवाद.
माझं नाव नितीन साळेकर. मी पहिल्यांदाच कबड्डीसाठी आलेलो. आमचे कॅप्टन आणि माझ्यासाठी खूप मेहनत घेतली त्यांचे, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आता आपल्यासोबत आपले सुरक्षा रक्षक, हे आपले कोच पण आहेत आणि कबड्डी प्लेअर पण आहेत. तर त्यांनी आपल्याला भरपूर मार्गदर्शन दिलेलं आहे आणि फर्स्ट टाईम आहे. आता बघूया आपण त्यांचं काय बोलतात ते. नमस्कार.
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझं नाव सचिन ईश्वरा बंडकर. मी सध्या आता SBI बेलापूरमध्ये ड्युटी करतो. याच्या अगोदर बँक ऑफ अमेरिकेमध्ये होतो. आणि आज माझी ही महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ याच्यातर्फत बृहमुंबई, ठाणे आणि रायगड जिल्हा वगैरे आमचे जेवढे मंडळाचे सगळे मिक्स आहेत या खेळाडूंमध्ये. पहिल्यांदाच आम्ही ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, सहभागी झालो आहे. ह्याचं पहिलं श्रेय उमेश आणि योगेश ह्या दोघांचं पहिलं अभिनंदन करतो, कारण ह्या दोघांनी जास्त कष्ट घेतले म्हणून आम्हाला आज इथे संधी भेटली. आता आम्हाला ह्याची कुठलीही मग कल्पना नव्हती. याच्याबरोबर अजून आमचे देवरे सर आहेत आणि नंद सर आहेत, यांनी पण आम्हाला बऱ्यापैकी कल्पना दिली आणि आम्ही आज पहिल्यांदा ह्या सहभाग झालो. तर थोडीशी मनात प्रत्येकाच्या भीती आहे आणि आनंद पण आहे की आम्ही पहिल्यांदा मैदानात उतरतोय. काही नवीन खेळाडू आहेत, काही खेळून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचाही अनुभव थोडासा आम्हाला सहकार्य नक्कीच भेटेल. पण मी एवढंच सांगेल की आपलीच पहिली संधी आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या एक सपोर्टमुळे आम्ही एक सुरुवात करतोय. तर त्याचं तुम्ही दरवेळी आम्हाला सहकार्य करा की जेणेकरून आमची जिद्द आणि चिकाटी अजून वाढेल आणि सहकार्य तुमचं नक्कीच लाभेल आम्हाला. तर सर्वांचा आम्हाला एक शुभेच्छेचा वर्षाव नक्कीच तुम्ही करावा, जेणेकरून आमची बोलतात ना एक एनर्जी तुमच्याकडून आम्हाला मिळेल, तर आम्ही कुठेतरी काम करू शकतो आणि खेळू शकतो. आणि आपल्या मंडळाचं नाव कशा प्रकारे मोठं करू हे आम्ही नक्कीच प्रयत्न करू. काय चुकलं वगैरे असेल तर क्षमा असावी. दोन शब्द बोलायला मला संधी दिली उमेश साहेबांनी, याबद्दल त्यांच्याही मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद, धन्यवाद. पुश केला का? नमस्कार मित्रांनो, मी सुरक्षा रक्षक उमेश पाटील आणि माझं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो परत. बघा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यातून इकडे दाखवा, प्रत्येक जिल्ह्यातून कामगार खेळाडू आलेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. महिला पण आहेत. टोटल म्हणजे जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यातून कबड्डी खेळण्यासाठी आलेले आहेत. महिला पण आहेत आणि पुरुष सुरक्षा रक्षक पुरुष पण आहेत. आणि पहिल्यांदा ठाणे जिल्हा, मागे थांबा, ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ हे कबड्डीसाठी उतरलेलं आहे मित्रांनो. तर आपली जशी मॅच स्टार्ट होणार तसं आपण लाईव्ह यूट्यूबला दाखवणार आहेत, लिंक पण शेअर करणार आहे.
ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सुरक्षा रक्षकांनी लाईव्ह बघून प्रोत्साहन द्यायचं आहे आपल्या सुरक्षा रक्षकांना कबड्डी खेळण्यासाठी. बस मी एवढे दोन शब्द संपवतो. जय हिंद. हां, एक मिनटं थांबा, आपल्यासोबत योगेश पाटील ते दोन शब्द बोलणार आहेत.
आम्हाला आतापर्यंत सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे. तर त्याच्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक मुख्य इनामदार साहेबांनी जेव्हा पण काही मदत लागली त्यावेळेस त्यांनी पुढचं गायडन्स आम्हाला केलेलं आहे. त्यामुळे इनामदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो मी या गोष्टीमध्ये. इनामदार साहेबांच्या कल्पनेमुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो. मॅच चालू झाल्यानंतर लाईव्ह यूट्यूब आपलं चालू होणार आहे. लिंक शेअर करतो. ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना टाईम भेटेल त्या सुरक्षा रक्षकांनी आवर्जून बघा आणि सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन करा. आपला ठाणा जिल्हा हा जिंकलाच पाहिजे. फर्स्ट टाईम आपण मैदानात उतरलेलो आहे. धुळा, नंदुरबार, जळगाव हे सेकंड टाईम आहे, तर ते पण टीम आपल्यासाठी आलेली आहे, पण ती आता सध्या बाहेर आहे. आणि आपला थोड्या वेळातच आपलं जो मॅचचं आहे ते स्टार्ट होणार आहे. 6चा टायमिंग दिलेला आहे आपल्याला. तर सुरक्षा रक्षक मंडळ वर्सेस डोंबिवली अकॅडमी, काय अकॅडमीचं नाव ते? ते आहे, तर त्यांच्यासोबत आपली मॅच होणार आहे. तरी 6 वाजता आता स्टार्ट होणारच. तरी व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा आहे की सुरक्षा रक्षकांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि प्रोत्साहन करा. पुढच्या वर्षी आपल्याला ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ 10 ते 12 टीमा तयार करायच्या आहेत. तरी मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.